स्थानिक कार्यकर्त्यांनी थांबायचे, बाकीच्यांनी बाहेर या, चला बाजूला या. स्थानिक कार्यकर्ते त्या ठिकाणी थांबतील, बाकीच्यांनी बाजूला यायचंय. कृपया पोलीस मित्रांना विनंती आहे, दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची गाडी ती मंडपामध्ये सोडायची. प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झाल्यानंतरच भाविकांना दर्शन खुले होईल. चला स्थानिक कार्यकर्ते थांबा, बाकीचे बाजूला व्हा. आतमध्ये ना, आत येऊ नका कोणी, आत येऊ नका. चला बाकीचे सगळे कार्यकर्ते बाहेर थांबा. चला या बाजूला या, इथं गर्दी करू नका. ए तुम्ही तिकडे थांबा, थांबा इकडे, गडबड करू नका. चला इकडे. अरे कशाला, चला बाहेरचे जेवढे आहेत ते सगळ्यांनी बाहेर चला, चला बाहेर. स्थानिक कार्यकर्त्यांनी थांबायचंय, बाकीच्यांनी बाजूला थांबा. चला चला, ह्या महिला इथं थांबलेल्या आहेत, त्यांनी बाहेर निघा. चला बाहेर चला. आमच्या ह्याच्यामध्ये यायचं नाही. बाहेरचे जेवढे आहेत तुमच्या साईड सगळे इकडे कोणी थांबलं.
चला, ज्यांचं झालं असेल त्यांनी मंडपातून बाहेर चला.
नाही, मी दाबून ठेवतो ना मी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः.
गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
जय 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 मयूरेश्वरा.
जय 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 मयुरेश्वरा.
जय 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 मयुरेश्वरा.
जय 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 मयुरेश्वरा.
पंचारती ओवाळू हरा भावार्ती ओवाळू हरा जय जय.